रामकृष्ण हरी मित्रांनो, आपण आज काळेवाडी ना, काळेवाडी या ठिकाणी आलेलो आहोत.
काळेवाडी.
आणि पहिले एक इथे येऊन आपण विहिरीचा पॉईंट यांना एक 2 वर्षापूर्वी दिलेला होता यांच्या भाऊजींना. तर तो पॉईंट चांगला चालतोय सध्या, असं त्यांचं मत आहे की आजच्या कंडिशनला बी 2-4 तास चालतंय ते मोटर विहिरीची. तरी पण आपल्याला पहिला पॉईंट चांगला झाल्यामुळे त्यांनी आपल्याला बोलवलेलं आहे. आणि इथं एक आपण बोरचा पॉईंट काढलेला आहे. असं त्यांचं एक 10 एकर क्षेत्र आहे इथे आणि याच्या साईडला एक आणखी 6 एकर क्षेत्र आहे त्यांचं असं. तर आपण पॉईंट बघितलेला आहे, तरी पण थोडं नाव हे सांगतील शेतकरी मित्र आपण.
माझं नाव विजयकुमार मारुती सजगणे, काळेवाडी गाव आहे. माझ्याकडे टोटली 5 एकर क्षेत्र आहे. 2 वर्षापूर्वी आमच्या भाऊजीला पॉईंट दाखवला होता यांनी, वाघमोडे सरांनी. ते विहीर खाली ते आजच्या मेथीला ती विहीर 4 घंटे मोटर चालते त्या विहिरीवर. मी स्वतः दररोज त्या विहिरीत जातोय. तर मला अनुभव आल्यामुळे मी त्यांना फोन केला की बाबा आपल्याला एक पॉईंट बघून द्या 1-2 बोरला, माझ्याकडे क्षेत्र भरपूर आहे. ते आज आले, त्यांनी मला एक पॉईंट दाखवून दिला इथं बोरचा. तर बघू आता पुढे काय होते उद्या परवा बघू.
आता पहिले बोर किती तुमच्या ह्याच्या आधी पॉईंट?
पहिले बोर नाही आपल्या विहिरीचे पहिले
बरं, पहिले त्यांच्या 3 विहिरी तर 4 3 विहिरी आहेत.
3 विहिरी.
बघू आपण आता हे पॉईंट दिलेला आहे आपण. आता सिलेक्टिव्हचा पॉईंट हे याच्यापेक्षा जर चांगला पॉईंट भेटला तर आपण पुढचा पॉईंट घेऊ. ठीक आहे, रामकृष्ण.
रामकृष्ण.
जसं आपण.
नमस्कार मित्रांनो, आपण आज
काळेवाडी गावात.
काळेवाडी या ठिकाणी आलेलो आहोत आणि इथे आपण एक पहिले विहीर दिलेली आहे. हे असं आपलं लोकेशन आहे, असं हे ऊस, हे ज्वारी आणि आपला पॉईंट एकदम ह्या काय झाड आहे,
नांदूर कोकणी.
हे भोकरीत झाड आहे. हे शेतकरी मित्र आहेत आपले आणि या ठिकाणी हे आपले अण्णा बसत आहेत तव्यावरती. त्या ठिकाणी आपलं पॉईंट निघलेला आहे. तर हे असं लोकेशन आहे आपलं. हे पहा, हे बाजरी, हे कापूस, हे पूर्ण हे त्यांचंच शेत आहे. एवढ्या शेतामधून आपण त्यांना एक इथे फिरून आपण पॉईंट दिलेला आहे.
तुम्हाला तुम्हाला
त्या नारळाच्या ठिकाणी पॉईंट दिलेला आहे. तरी पण हे पहा मित्रांनो, आपण इथं एक 10 एकर क्षेत्र फिरलेलो आहोत आणि 10 एकरमधून हा पॉईंट काढलेला आहे.
4 इंची 6 नळ्याची पाईपला सारा वावरात फिरली.
तरी पण आणखी आपण जर यापेक्षा जर चांगला पॉईंट जर निघत असेल तर आपण पाहणार आहोत.
तो पॉईंट नंबर एक आहे बघा, ते वरला बघितलं आपण.
हे पहा मित्रांनो, इथं आपण हे इथं त्यांचं असं 2 एकर ऊसाचं क्षेत्र आहे. हे असं लोकेशन आहे.
या ठिकाणी थोडं पाण्याचं प्रमाण कमी आहे, तरी पण आपण त्यांची इच्छा होती की इकडे ह्या इकडल्या साईडचे बोर जरा ह्या भागातले जास्त चालते, त्यामुळं
काय नाव मामा तुमचं?
सजगणे.
सरकारी म्हणजे संस्था
आपण इथं एक त्यांना
धनगर.
झालं
पॉईंट दाखवलेला आहे.
पाहुणे वाघमोडे.
असं आहे का? हो हो, वाघमोडे.
त्यामुळं बघू आपण पॉईंट झाल्याच्या नंतरचं त्यांना जर इथला पॉईंट आवडला तर आपण इथला पॉईंट दाखवलेला आहे, मार्किंग केलेलं आहे त्यांच्या इच्छेनुसार.
ही शेजारी कोण आहे? पाहुणे तुम्ही.
समजा आता दुसऱ्या ठिकाणी आपण एक दाखवलेला आहे, ते 2 इंचीचा होता आणि इथं एक कमी पाणी लागणार आहे, त्यामुळं पाहू बोर पॉईंट झाल्याच्या नंतर.
धनगर मराठा. 2-2.5 इंची पण लागल पाहिजे.
तुम्हाला मारतोय हो.
याला डायरेक्ट गेलं नाही पण ते.